काल बारामती नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025ची मतमोजणी पार पडली. अशातच प्रभाग क्रमांक 14मधून संघमित्रा चौधरी यांनी राष्ट्रवादीच्या एका उमेदवाराचा पराभव केला. काय सांगाल, काल बहुजन समाज पार्टीचा एक उमेदवार म्हणून तुम्ही विजयी झालेला आहात.
आमच्या ज्या बहनजी आहेत त्यांनी आणि नॅशनल कॉर्डिनेटर जे आहेत आकाश आनंदजी, त्यांनी मला दिल्लीहून इकडे पाठवलं आणि मला वाटतं आहे की मतदारांनी ते बघितलं मला त्यांनी इतकं केपेबल समजलं आणि त्यांनी मला त्यांच्यासाठी काम करण्याची संधी दिली.
काय वाटते नेमकं, काल निकाल लागल्यानंतर तू स्वतः विजयी झालीस, कसं वाटलं?
खूप जास्त भारी वाटलं, कारण की 30 वर्ष बहुजन समाज पार्टी बारामतीत संघर्ष करते आणि त्या संघर्षाला फळ मिळालं. चौधरी साहेबांच्या संघर्षाला फळ मिळालं, सर्व कार्यकर्त्यांच्या संघर्षाला फळ मिळालं.
काय नेमकं आता पुढचं विजन नेमकं काय असणार आहे प्रभाग क्रमांक 14 मधील नागरिकांसाठी?
आपण जे जे त्यांना प्रॉमिस केलं आहे वचननाम्यात ते पूर्णपणे इथं आपण अंमलात आणणार आहे आणि त्यांना जे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह होणार आहेत. 5 वर्षानंतर आता जशी प्रभाग क्रमांक 14 दिसतोय तसा नसणार आहे आणि तो खूप जास्त बेटर असणार आहे आणि ह्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
काल तू ज्यावेळेस उमेदवार म्हणून विजयी झालीस, तुझ्या पप्पांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते, त्यावेळेस नेमकं काय वाटलं?
प्राऊड मोमेंट होता. म्हणजे एक मुलगी म्हणून मला तरी, मी पण मला माझ्याही डोळ्यात अश्रू आले. पण मला असं वाटतं की कालपर्यंत मी फक्त काळूराम चौधरींची लेक होते. त्याच्यानंतर जेव्हा मी बाहेर पडले मतमोजणी केंद्रातून, त्याच्यानंतर मी संपूर्ण प्रभाग क्रमांक 14 आणि संपूर्ण बारामतीकरांची लेक होते, कारण की बारामतीकरांनीच मला इतकं प्रेम दिलं, भरभरून आशीर्वाद, भरभरून प्रेम आणि 14ने तर मतांच्या रूपी प्रेम दिलंय मला.
प्रभाग क्रमांक 14 मधील नागरिकांसाठी आता पहिल्यांदा 3 कामे कोणती करणार आहेस आता निवडून आल्यानंतर?
पहिला प्रॉब्लेम असणार आहे पाण्याचा, तो सॉल्व्ह होणार आहे. दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा शिक्षणाचा, तोही पूर्ण प्रयत्न असणार आहे की गव्हर्मेंट स्कूल्समध्येच त्यांना बेटर क्वालिटीचं किंवा गुड क्वालिटीचं एज्युकेशन मिळणार लहान मुलांना. त्याच्यानंतर जे असणार आहे घरकुलाचं, कारण की दादाच म्हणतात की झोपडपट्टी मुक्त बारामती करायची आहे, तर मग त्याची सुरुवात 15मध्येच सर्वात जास्त झोपडपट्टी आहे इथूनच होणार आहे आणि ती तिथले जे मतदार आहेत त्यांच्यानुसार होणार आहे की त्यांना कसं घर हवं आहे, ना की नगरसेवक, ना की कॉन्ट्रॅक्टदार किंवा दुसरं कोणी, त्यांच्या मर्जीने नाही होणार.
खरं तर तुझ्या पप्पांचा एक शब्द आहे की मलिदा गँग, मग त्यांना काय कॉन्ट्रॅक्ट न मिळू द्या?
जे लोक माझ्याकडून किंवा बहुजन समाज पार्टीकडून तर पूर्ण प्रयत्न असणार आहे की जे लोक स्वतःचं घर भरतात सर्वसामान्यांच्या निधीने, ते नाही होणार, त्यांना कॉन्ट्रॅक्ट नाही मिळणार. आणि ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आणि जर तसं नाहीच झालं तर आम्ही रस्त्यावर देखील उतरू. आणि मी कायद्याचं शिक्षण घेतलंय, कायद्यानेही लढू.
प्रभाग क्रमांक 14मधील नागरिकांसाठी घर नाही आहेत, शौचालय नाही आहेत, यासाठी काही प्रयत्न?
त्यांच्यासाठीच पूर्ण प्रयत्न आहे. त्यांना जे घरकुल मिळतंय, आता तुम्ही बघताल सुहासनगरमध्ये घरकुल दिलं, पण ते कशा पद्धतीचं आहे, ते किती क्वालिटी आहे, ते किती का टिकेल, ते अजून 5 वर्ष तरी टिकेल का ह्याची देखील खात्री नाही आहे. ते आत्ताच गळतंय. तसं घरकुल परत प्रभाग क्रमांक 14मध्ये मिळणार नाही. ते नक्कीच बेटर क्वालिटीचं असणार आहे आणि गुड क्वालिटीचं असणार आहे, असं जे की ॲटलिस्ट 20 वर्ष तरी राहील तिथं चांगल्या हालतीत. आणि त्याच्यानंतर जर ते खराब व्हायला लागलं तर त्याचं रेनोव्हेशन होणार.
खरं तर तुझ्या पप्पांचा, काळूराम चौधरी साहेबांचा संघर्ष गेल्या 30-35 वर्षांचा आहे आणि तू काल 21 वर्षाची तरुण उमेदवार म्हणून विजयी झाली. कसं बघते या दोन्हीकडे?
या देशाचा युवा जागतोय आणि मला असं वाटतं की प्रभाग क्रमांक 14 मधले जे युवक आहेत ते खूप जास्त जागृत आहेत, त्यांना समजतंय आणि त्यांनीच जागृती केली. आमचा प्रचार त्यांनीच जास्त केला आहे. मला असं वाटतं की जितके प्रयत्न आमच्या कार्यकर्त्यांनी केले आम्हाला घराघरात पोहोचवण्यात, किंवा जितके प्रयत्न आमच्या सोशल मीडिया टीमने केले आम्हाला महाराष्ट्रात पोहोचवण्यात, तितकेच प्रयत्न आमच्या युवकांनी केले, आमच्या लहान मुलांनी केले की मी त्यांच्यापर्यंत जावे.
खरं तर तू देखील आंबेडकरी चळवळीत लहानपणापासून वाढलेली आहे. प्रत्येक मोर्चामध्ये तू म्हणजे सामील असते, प्रत्येक आंदोलनामध्ये तुझा सक्रिय सहभाग असतो. काय नेमकं का आता पुढचं नेमकं विजन कसं असणार आहे?
शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या सर्वांची विचारधारा अंमलात आणायची आणि जितकं होईल तितकं शिक्षणावरती भर द्यायचा आहे. मुलांना शिकवायचं आहे, त्यांना इतकं इतकं बळ द्यायचं, इतकी त्यांना हे केपेबल बनवायचं आहे की ते प्रश्न विचारू शकतील. जी आज एक संघमित्रा उभा राहिली आहे, उद्या किंवा पुढच्या 5 वर्षात असेच अजून लोक उभा राहिले पाहिजेत.
खरं शेवटचा प्रश्न असेल की तरुण युवक असतील, युवती असतील, यांना काय सांगशील?
ॲक्च्युली त्यांना समजलेलं आहे, कारण की मी जेव्हा प्रचारातच फिरत होते तेव्हा तेच लोक येऊन मला बोलत होते की आम्हाला खूप बरं वाटतं की आमच्या वयाचं कोणीतरी उभा राहिलं आहे, किंवा आता आम्हाला वाटतंय की आम्हाला चान्स मिळाला, उभा तू राहिली आहेस पण असं वाटतं की आम्ही उमेदवार आहे. मग मला असं वाटतं की आत्ता मी उभा आहे पण त्यांनी मला जो पाठिंबा दिला आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे. कारण की बाबासाहेब बोलून गेले होते, शिक्षित वर्गाने राजकारणाकडे कधी दुर्लक्ष नाही केलं पाहिजे, नाहीतर अशिक्षित लोक त्यांच्यावर राज्य करून देश गुलाम होईल. आणि मला वाटतं देशाचा युवा जागलेला आहे.
खरं अजून एक प्रश्न विचारतो की बहुजन समाज पार्टीची सांगता सभा ज्यावेळेस शेवटची पार पडली त्यावेळेस लक्ष्मण हाके यांनी सांगितलं की संघमित्रा चौधरी मी आज सांगतो की निवडून येईल, काय वाटलं नेमकं त्यावेळी?
प्राऊड मोमेंट होता तो पण, की इतकं मोठा माणूस आपला, त्यांना इतकं खात्री आहे की आपण निवडून येऊन. आणि नक्कीच आमच्या मतदारांनी तेव्हा देखील जो सपोर्ट दाखवला त्याच्याच बळावरती ते बोलले की ती निवडून आलेली आहे, त्यामुळे त्यांचे देखील आभार.
तर ह्या होत्या संघमित्रा चौधरी. यांनी सांगितलेलं आहे की युवा आणि युवतींना शिक्षणासाठी जास्त भर देण्यासाठी कल दिला जाईल. कॅमेरा पर्सनसह मी अनिकेत कांबळे, नव महाराष्ट्र न्यूज, बारामती.